गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, उज्ज्वलाताई शिंदे यांच्यासह महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, लिंगायत समाजाचे नेते धर्मराज काडादी, विश्वनाथ चाकोते, शिवसेना नेते उत्तम खंदारे, भगीरथ बालके आदी मान्यवर जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. यावेळी सोलापूरच्या लेकीला पाठिंबा देण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जाहीर सभा पार पडली. तसेच यानंतर भव्य अशी रॅली काढण्यात आली. ही रॅली काँग्रेस भवन मार्गे सिव्हिल चौक, बेडर पूल ते सात रस्ता मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात पोहोचली. रॅलीच्या सुरुवातीला झालेल्या सभेला संबोधित करताना प्रणिती शिंदे यांनी आपल्या आक्रमक शैलीत भाजप सरकारचा खरपूस समाचार घेतला.
बंधू भगिनीनो, तुम्हाला मनापासून नमस्कार करते. या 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 उन्हात देखील आज आपण या भव्य माझ्या सोबत माझा फॉर्म भरण्यासाठी आलात आणि मला आशीर्वाद देत आहात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आज ही माझ्या एकटीची निवडणूक नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. मी युद्धावर चालले, तुमचा आशीर्वाद घेऊन या युद्धावर चालले. तुम्ही 15 वर्ष मला सांभाळलं, तुम्ही 15 वर्ष मला आशीर्वाद दिला, तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे. तुम्ही मला विश्वास दिला की काम करणाऱ्या लोकांचं अजून अस्तित्व आहे. आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी आलोय, आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय. जर एकही जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे. तर आपण समजायला पाहिजे की ते मत आरक्षणाच्या विरोधातलं मत आहे. जर एकही मत भाजपला गेलं तर आपण समजायला पाहिजे की ते मत माझ्या शेतकरी मायबापाच्या विरोधातलं मत आहे. ज्यांच्या जीवावर माझ्या शेतकरी बांधवांच्या जीवावर या भाजपने मतदान घेतला, त्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी पक्ष बघत आहे. ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते. मागच्या 10 वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली. पण आज जेव्हा लोकांना गरज आहे, तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली. आज अजूनही त्यांच्या उमेदवारांसोबत मागचे 2 खासदार फिरत नाहीयेत. का तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला? माझे वडील माझ्या खांद्याला खांदा लावून रात्र दिवस फिरत आहेत सोलापूरच्या जनतेसाठी. मी तुम्हाला विनंती करते की ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आज महाविकास आघाडीचा प्रत्येक घटक, शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट, आदरणीय आनंद बाळासाहेब Communist Party of India, Aam Aadmi Party, Samajwadi Party, सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी. ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे. आपल्या सगळ्यांचा एकच शत्रू आहे, बीजेपी. आता त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे. आपल्या सोलापूरचा नुकसान झालं यांच्या हातात सत्ता घेऊन, आता बदला घेण्याची वेळ आहे. पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या. मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सेवेसाठी या ठिकाणी हजर आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
महाविकास आघाडीला.